मनोज जरांगेंवरती आशिष शेलार आणि सुप्रिया सुळेंनी काय प्रतिक्रिया दिली ती सुद्धा पाहूया.
राणेंनी त्यांची भूमिका मांडली आहे, जरांगे आपलं आंदोलन करतायत. जरांगेंच्या आंदोलनामध्ये एका मागणीला आमचं संपूर्णतः समर्थन आहे, ते म्हणजे मराठ्यांचं भलं झालंच पाहिजे, त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. त्यांचा मागासलेपण सिद्ध झालं आहे, महाराष्ट्राच्या सरकारने आरक्षण दिलेलं आहे, पण अनुत्तरित झालेल्या प्रश्नाचं उत्तर मात्र जरांगेंना द्यावंच लागेल. ते म्हणजे 10% आर्थिक EWS वरना जे आरक्षण होतं त्यातलं मराठ्यांना मिळणारं आरक्षण आता किती कमी झालं आणि हिरवी पिल्लावळ तिकडे किती वाढली, त्या हिरव्या पिल्लावळीची वाढ ही जर त्या ठिकाणी EWS मध्ये झाली असेल तर त्याचं उत्तर जरांगेंना द्यावंच लागेल.
मला असं का नाही वाटत की महायुतीची पण मतं कमी होतात? त्यांच्यातच इतका कॉन्फ्लिक्ट आहे आपापसामध्ये, तर त्यांची मतं कमी होत नाही, त्यांनी आमचीच कशी सारखी मतं कमी होतात. आणि आम्ही फक्त मतं आणि कॅल्क्युलेशन आणि लोकांना फसवण्यासाठी नाही आलो. आम्ही आरक्षणाच्या बाबतीत तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देणारे, आज कुठे 10 वर्ष झाली गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांचं सरकार आहे, मिळालं धनगर समाजाला आरक्षण. त्यामुळे फक्त लोकांना फसवायचं काम, घरं फोडा, पक्ष फोडा, इन्कम टॅक्स, CBI, ईडीच्या नोटिसेस द्या, याच्यावरच यांचं तरलंय आता.